महाकालेश्वर ज्योतिर्लिंग. महाकालेश्वर कथा. महाकालेश्वर संदर्भात अनेक कथा सांगितल्या जातात, पण एक कथा अशी आहे की चंद्रसेन नावाचा एक राजा होता. तो शिवाचा खूप मोठा भक्त होता. त्याची संपूर्ण प्रजा ही देखील शिवाची खूप मोठे भक्त होते. त्यामुळे या राज्यात शिवाचा वास होता. एकदा चंद्रसेन राजाच्या राज्याशेजारी असलेल्या रिपुदमन नावाच्या राजाने चंद्रसेनच्या राज्यावर आक्रमण केले. याच दरम्यान दूषण नावाच्या राजाने देखील या राज्यात धुमाकूळ घालायला सुरुवात केली. त्यामुळे सारे राज्य उद्ध्वस्त झाले. राक्षसाच्या उत्पाताने कंटाळलेल्या शिवभक्तांनी त्यावेळी शिवाकडे वाचवण्याचे आवाहन केले. त्यानुसार आपल्या प्रिय भक्तांना वाचवण्यासाठी धरा फाडून त्या राक्षसाचा वध करण्यासाठी शिव अवतरले. त्यावेळी त्यांनी महाकालाचे रूप धारण केले होते. त्यांनी त्या राक्षसाचा वध केला आणि जनतेचा त्याच्या जाचातून मुक्त केले. तेथील लोकांची भक्ती पाहून महाकाल तिथेच विराजित झाले. तेच हे उज्जैन येथील क्षिप्रा नदीवर असलेले महाकालेश्वर मंदिर होय. भस्म आरती म्हणजे काय? भस्म आरती हा आरतीचा एक विशेष प्रकार आहे, जी उज्जैनमध्ये ब्रह्ममुहूर्ताच्या सूर्योदय होण्याच्या 2 तास आधी दरम्यान केली जाते. पुजारी पवित्र मंत्रांचे पठण करताना महादेवाला पवित्र राख, भस्म अर्पण करतात. आरती करत असताना असे वातावरण तयार होते, जणू उपस्थित भाविकांना आपल्या समोर भगवंताचे अस्तित्व असल्याचे जाणवते. भस्म आरतीचे महत्त्व काय आहे? धार्मिक मान्यतानुसार भगवान शिवाला काल किंवा मृत्यूचे स्वामी मानले जातात. याच कारणास्तव शवमधून शिवा हे नाव निर्माण केले गेले आहे. महादेव यांच्या म्हणण्यानुसार शरीर नश्वर आहे आणि ते एक दिवस राख बनणार आहे आणि शिवाशिवाय कोणाचे काळावर नियंत्रण नाही. म्हणून भगवान शिव यांची या पवित्र राखेने पूजा केली जाते. महाशिवरात्री 2021. Know the story about Ujjain Mahakaleshwar Bhasma Aarti. भस्म आरती बद्दलच्या मान्यता. असे म्हणतात की भगवान शिव यांना जागृत करण्यासाठी भस्म आरती केली जाते, म्हणून ही आरती पहाटे 4 वाजता केली जाते. सध्याच्या काळात महाकालेश्वराची भस्म आरती गायीच्या शेणाच्या गोव्या, शमी, पिंपळ, पलाश, वड, अमलताश आणि बोराची लाकडे जाळून त्यातून तयार झालेल्या राखेतून केली जाते. असे मानले जाते की बऱ्याच वर्षांपूर्वी स्मशानभूमीतून राख आणून ही आरती केली जायची, पण आता गोव्या आणि झाडांच्या लाकडाच्या राखेनी आरती केली जाते. नियमांनुसार महिला भस्म आरती पाहू शकत नाही, म्हणून त्यांना काही काळ चेहरा झाकावा लागतो. आरती दरम्यान पुजारी एक वस्त्र धोतीमध्ये असतात.
या आरतीमध्ये इतर कपडे घालण्याचा कोणताही नियम नाही. भस्म आरतीचे रहस्य. पौराणिक कथांनुसार असे म्हटले जाते की पुरातन काळात उज्जैनवर महाराज चंद्रसेन राज्य करत होते, जे भगवान शिवाचे परमभक्त होते. केवळ चंद्रसेनच नव्हे तर उज्जैनच्या लोकांनीही भगवान शिवाची खूप उपासना केली. एकदा रिपुदमन राजाने चंद्रसेनच्या राजवाड्यावर हल्ला केला आणि या हल्ल्यामुळे प्रजेचे मोठे नुकसान झाले. अशा परिस्थितीत लोकांना भगवान शिवाची आठवण आली. त्यावेळी भगवान शिव स्वतः तेथे प्रकट झाले आणि त्या दुष्ट राक्षसाचा वध केला. यानंतर शिवाने राक्षसांच्या राखेतून स्वतःचा शृंगार केला आणि ते उज्जैनमध्ये कायमचे स्थायिक झाले. तेव्हापासून असे मानले जाते की त्या जागेचे नाव महाकालेश्वर असेल आणि यामुळेच येथे भस्म आरती सुरू झाली.